तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार की अर्जुनसायली आता त्या रिसॉर्टमध्ये जातात चैतन्यसोबत आणि ते फुटेज चेक करायला लागतात. तर त्यांच्या असं लक्षात येतं की साक्षीने जे फुटेज कोर्टात दाखल केलंय ते चुकीच्या तारखेचं आहे. म्हणजे खून झाला होता तेरा तारखेला आणि तिने कोर्टात जे फुटेज सादर केलं की ती रिसॉर्टमध्ये होती, ते रिसॉर्टचं फुटेज आहे अकरा तारखेचं. म्हणजे आता हा एक पुरावा त्यांना साक्षी विरोधात मिळावा मिळाला आहे. आणि आजच्या भागात आपण बघितलं की त्यांना टेलिकॉमचे ओरिजिनल रिपोर्ट्स मिळालेत, लोकेशन रिपोर्ट ते पण साक्षीचे. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार की लवकरात लवकर ह्या तीस तारखेपर्यंत साक्षी जेलमध्ये जाईल. आणि एकदा साक्षी जेलमध्ये गेली इकडे प्रियाचा खरा चेहरा पण सगळ्यांसमोर ऑटोमॅटिकच उघड होईल, कारण तिने साक्षीच्या बाजूनेच कोर्टात साक्षी दिली होती. म्हणजे ती पण खोटं बोलती हे सगळ्यांना कळेल. तर हे आता पुढे काय घडतं बघायला खूपच मजा येईल. तर ते जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.